कळंब वरपेमळा येथे असलेल्या भक्ती शक्ती गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेचे आता आपल्याला नवीन रूप बघायला मिळणार आहे. आणि कोरोनाच्या अगोदरच्या काळामध्ये भक्ती शक्ती गुरुकुलचं हे छोटंसं लावलेलं रोपटं आता महाकाय वटवृक्षाप्रमाणे विस्तीर्ण अशा स्वरूपामध्ये वाढत चाललेलं आहे. जवळपास एकशे पंचवीस विद्यार्थी या भक्ती शक्ती गुरुकुलमध्ये शिक्षण घेत आहेत आणि त्या भक्ती शक्ती गुरुकुलमध्ये असलेली सुविधा आता प्रशस्त आणि मोठ्या स्वरूपात तयार करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण संस्थेला भेट देऊन प्रत्यक्ष आपल्याला दाखवत आहोत.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
दादा नमस्कार.
माझं हे नका.
नमस्कार नमस्कार. छान नियोजन केले बरं का. आता काय कसा कशा पद्धतीने करताय हे सगळं?
आता हे ना, ही पाण्याची व्यवस्था आहे, हापसा आहे आपला.
अच्छा.
याच्या बाजूला दोन्ही भांड्यासाठी ही जा- जागा आपण तयार करतो.
हां हां हां.
आणि याच्या पुढे आपल्या मुलांसाठी ना, एका दहा मुलांसाठी नळकोंडाळी तयार करतो एका टायमाला आंघोळीसाठी.
अच्छा.
आणि पलीकडेच्या बाजूला तीन टॉयलेट आहे.
टॉयलेट वगैरे.
हां, आणि हे स्टोर रूम आहे, भांड्यांसाठी स्टोर रूम केले.
अच्छा, म्हणजे आपल्याला तिकडे जी समस्या कमी जागा पडायची आता एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थितरित्या सगळ्या मुलांचं संगोपन हे चांगल्या प्रकारे होईल.
हां, एकदम प्रत्येक व्यवस्थित आणि ते याच्यात.
त्यांना अतिरिक्त आंघोळीसाठी वगैरे इकडं जागा केली आणि पुढच्या साईडला जी आहे तिकडं राहण्याची सोय तिकडं अजून वाढवली आहे का?
हां, हो.
आणि हा जो हॉल होईल तयार.
हा आपला स्व- एक एक वाढदिवस वगैरे असे छोटे कार्यक्रम आणि व मुलांचा रियाज होतो ना, जो पखवाज वाजन गायन, एका टायमाला सगळे मुलं इथं बसू शकतात.
अच्छा, एका जागेवर बसू शकतात, बरोबर.
हां.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझे नाव कार्तिक दादाभाऊ कानसकर. मी इयत्ता नववीमध्ये शिकतो व मी तीन वर्षापासून या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये हरिभक्त परायण गणेशजी महाराज घोडेकर बापू, गौतम महाराज भालेराव, वैभव महाराज शिंदे या तिन्ही महाराजांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने मी ह्या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये तीन वर्ष ज्ञान घेत आहे आणि महेंद्र महाराज राजगुरू हे देखील आम्हाला मृदंगाचं ज्ञान दान करत असतात. व आताच ह्या वर्षी आमच्या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये एकशे पंचवीस विद्यार्थी आमच्या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. जवळजवळ तीन चार महिने पलटत आलेत. ती मुलं देखील आनंदाने आपल्या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये राहत आहेत व सर्व सभासद आपल्या भक्तिशक्ती गुरुकुलचे ट्रस्टचे जे सभासद आहेत त्यांना सर्वांना ठाऊक आहे की मुलांच्या थोड्याशा जागेच्या टंचाईमुळे आपले पुढे एक मोठं भव्य दिव्य असं काम सुरू होत आहे. ते काम सुरू होऊन बहु भरपूर दिवस झालेत. जवळजवळ पन्नास टक्के अर्ध काम हे पूर्णत्वाला गेलेलं आहे व ते काम थोडं राहिलेलं आहे. त्यासाठी सर्वांना, सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना मी एक भक्तिशक्ती गुरुकुलचा विद्यार्थी म्हणून सर्वांना विनंती करतो, त्या कामासाठी आपण हे काम करतो ते विद्यार्थ्यांसाठी आहे. का ह्या आपल्या भक्तिशक्ती गुरुकुलमध्ये आता सव्वाशे विद्यार्थी आहे, पण त्या वि-, एवढ्या विद्यार्थ्यांना राहण्याकरता त्यांची सोय थोडी जागा अपुरी पडते, म्हणून हे काम महाराजांनी हाती घेतलेलं आहे. त्यासाठी भक्तिशक्ती गुरुकुल सर्व परिवाराकडून तुम्हाला योगदानाची एक आव्हान देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज सुट्टी आहे ना, आरामाचा दिवस. काय आहे आत्ता कार्यक्रम तुमचा? जेवल्यानंतर क्लास कसला? ओके, चालू द्या सावकाश. रामकृष्ण हरी. पोरांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. जेवण केलं का? आज सुट्टीचा दिवस, मग आता खेळायला जायचं का? मग काय करायचं? क्लास आहे, पखवाजाचा क्लास. शिकले का पखवाज वाजवायला? अरे वा. अजून काय काय शिकले?
गायन पेटी
अरे वा, सुंदर. कोण शिकवतं तुम्हाला?
गौतम महाराज.
ओके. गुरुवर्य आपले आदरणीय गणेश बापू घोडेकर महाराज, ते पण शिकवतात. काय नाव बाळा तुझं?
शंभू.
शंभू. काय शिकला? अभंग वगैरे शिकला? कितवीला आहेस तू?
दुसरे.
दुसरी. अरे वा. शाळा शिकून हे पण शिकतो, मजा वाटते ना? हं? आनंद वाटतो ना?
हो.
सगळ्यांच्या गळ्यात माळा आहेत तुमच्या?
हो.
महाराज या इकडं. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय नाव काय?
कुणाला हिंदी.
कुणाल हिंगे, अवसरी. अरे वा. कितवीला आहे?
सातवी.
सातवी. मग शिकला का अभंग वगैरे? या बरं सगळे पोरांनी असं एकदम छान एखादा छान अभंग म्हणून दाखवता का मला? हां, असे एकत्र उभे राहा सगळ्यांनी, मस्त चेहरे दिसतील तुमचे असे. हां, एक एक अभंग म्हणा फक्त.
करा बरं सुरुवात. हां.
ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची रे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती जारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीवावे करी. वेदशास्त्र भारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
वा, सुंदर. खूप खूप धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी. चांगला अभ्यास करा. शाळेव्यतिरिक्त तुमचं हे जे बाहेरचं समजा अभंग वगैरे शिकताय, पुढे कीर्तनकार महाराज व्हाल, भावी पिढीचं नेतृत्व कराल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा, खूप छान बोललात अभंग. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. हा, रामकृष्ण हरी.